सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांनी महाविकास आघाडीचा धर्म न पाळता ऐन निवडणुकीच्या तोंडावर अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे नाराज ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून खासदार प्रणिती शिंदेंच्या प्रतिमेला जोडे मारत निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. राज्यात जवळजवळ सर्वच ठिकाणी प्रत्येक पक्षाला बंडखोरीची बाधा असताना काही ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढत देत निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी दर्शवली. मात्र काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजी यंदाच्या निवडणुकीत दिसून आली असून खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे आता निकालापूर्वीच आघाडीत बिघाडी झाल्याचं चित्र सोलापुरात दिसत आहे. सोलापूरच्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रणिती शिंदेच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले आणि निषेध नोंदविण्यात आला.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. नाही चपलीनं या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, प्रणिती शिंदे भंगार है. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.